नमस्कार. तुम्हाला इंडियन आर्मीमध्ये काम करायची इच्छा आहे का? इंडियन आर्मीमध्ये काम करण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या उमेदवारांसाठी मी घेऊन आले खास हा व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि लगेचच सेव्ह करून घ्या. इंडियन आर्मी अंतर्गत एकशे चाळीसाव्या टेक्निकल ग्रॅज्युएट कोर्स करिता अविवाहित आणि केवळ पुरुष उमेदवारांकरता भरती सुरू झालेली आहे. पदसंख्या एकूण तीस असून अर्जदार इंजिनिअरिंग पदवी उत्तीर्ण असावा. इंजिनिअरिंग पदवीच्या अंतिम वर्षास बसलेले उमेदवार सदर पदाकरता अर्ज करू शकतात. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराचे वय वीस ते सत्तावीस वर्षे दरम्यान असावे. अर्जाचा अंतिम दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपर्यंत असा आहे. अर्ज भरण्याकरता किंवा अर्जासंबंधित काहीही अडचण असल्यास नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास किंवा उपयुक्त वाटल्यास आपल्या परिजनांमध्ये शेअर करा. तसेच अशाच विविध माहितींसाठी माहिती बाजार पॉडकास्ट युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.